नमस्कार मंडळी, आता डेली दोन भाग पाहून आनंद झाला असेल ना? हम्म, आणि आजही लगेच भाग, त्यामुळे पर्वणीच हो ना? मग चला तर आजच्या भागात काय होणार याची आधी छोटीशी झलक पाहूयात आणि लगेच आपल्या मेन भागाकडेही वळूयात. कधी नातं जवळचं असूनही दुरावतं, कधी अबोला जास्त काही सांगून जातो. प्रेम, जळजळीत स्पर्धा आणि असंख्य भावना. आजच्या भागात उलगडणार आहे एक गुंतागुंतीचा थरार. प्रेम, मनवा आणि राधा यांच्या नात्यातली गोष्ट. राधा एका वेगळ्याच वळणावर आलेली. चला तर कथेच्या आता मेन भागाकडे वळूयात. पण राधा काहीतरी चुकते. ती विचार करता करता अचानक तिला काहीतरी क्लिक होतं. स्नेहा म्हणत होती की मनवा खूप घास टाकायची. घास, ओ, ही स्नेहा पण ना काही शब्द काढते. कपाळावर टपली मारत स्वतःशीच ती बोलत होती. ओह शिट, ही गोष्ट माझ्या लक्षातच कशी आली नाही? ती हसतच स्वतःशी बोलते. आणि मिस्टर प्रेम, रेडी राहा, लवकरच एक वादळ तुमच्या आयुष्यात येणार आहे. ती हसून बोलते आणि उद्याच्या तयारीला लागते. तू ही ड्युटी मुद्दामून घेतली आहेस मनवा, हे मला कळतंय आणि मलाही मोठ्या सरांना सांगून करायला लावत आहेस हेही माहीत आहे. पण असं काय कारण आहे आता तरी सांग. प्रेम ऑपरेशन होताच रात्री एक दीडच्या आसपास कॅन्टीनसमोर कॉफी घेत मनवाला विचारतो. कारण मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. मनवा आता त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलत होती. नो, नेवर, मला तुझ्याशी कोणत्याच टॉपिकवर नाही बोलायचं. प्लीज आपण आता घरी जाऊयात. तसंही आपली ड्युटी नाही आहे ही आणि आपलं ऑपरेशनही झालं आहे. जे होतं तो होतं ते. सो तो कॉफीचा मग तिथेच टेबलवर ठेवून उठला. तोच मनवाने त्याचा हात ओढून त्याला खाली बसवले. मनवा, what's wrong with you? त्याने आता रागात पाहिले. तुला चांगलं माहीत आहे I love only. Yeah, I know you loves Radha. अगदी तुम्ही सातवी आठवीत होता तेव्हा पहिल्यांदा तू तिला पाहिलंस तेव्हापासून तू तिच्या प्रेमात प्रेम करतो. ब्ला ब्ला ब्ला, हे सर्व आता मला पाठ झालंय. पण मी त्यासाठी तुलाही ड्युटी करायला लावलीच नाही. ती आता बेफिकीर होऊन म्हणते.
हे बघ प्रेम, मला अजिबात घुमजाव करून बोलता येत नाही हे तुला चांगलंच माहीत आहे. तुला हेही माहीत आहे की तुझं जर राधे तुझं जर राधावर प्रेम आहे हे मला माहीत असलं तरीही मीही फक्त तुझ्यावरच प्रेम करत होते आहे आणि I don't know. ती खूप कूल होऊन बोलत होती. तुला प्रेम म्हणजे काय वाटतं गं? हा पोरखेळ आहे? तू तुझं आयुष्य का बर्बाद करत आहेस हेच मला कळत नाही. तो आता जरा चिडून बोलतो. हो, मग तू माझा गैरवापर का करून घेत आहेस? का म्हणून तुझ्या आणि राधाच्या या निर्मळ लव्ह स्टोरीत मला मध्ये घेत आहेस? तिला जेलस फील करण्यासाठीच ना? तीही आता थोडी चिडली होती. स्नेहाशी ती जेव्हा बोलत होती तेव्हाच तिला हे क्लिक झालं होतं आणि त्याचाच जाब विचारण्यासाठी आत्ता तिने मुद्दाम ही ड्युटी आपल्या डॅडकडून याने की डॉक्टर श्रीनिवासकडून मागवून घेतली होती. नवीन आम्हाला काहीतरी शिकता येईल असं काही बाई सांगून. What nonsense, what nonsense. मी असला फालतूपणा का करू? मी तुझ्याशी चांगलं बोलायला लागलो ना हेच चुकलं. सॉरी. तोही आता तिचं ऐकून सणकला होता. असं? मग राधाला अजूनपर्यंत प्रपोज का केलं नाही? का ती दिसल्यावर फक्त माझ्याशी कालपासून बोलत आहेस? तीही आता थांबणार थोडीच होती. राधाला कधी प्रपोज करायचं हा माझा आणि तिचा वैयक्तिक प्रश्न आहे. तसंही माझ्या घरी तिला सून म्हणून कधीच पसंत केलं आहे. आणि राहिला तुझा प्रश्न, तर हो, काल रात्रीचं म्हणत असशील तर मी केलं ते तिला जळवण्यासाठी, पण ते तेवढ्यापुरतं मर्यादित होतं आणि तूही साथ देत होतीस तर मला वाटलं तुला काही प्रॉब्लेम नसेल. खरं तर ही गोष्ट मी कुणालाच सांगणार नव्हतो, पण आता तू माझ्यावर ब्लेम लावत आहेस म्हणून सांगतोय. मी उद्याच कॅम्पला तिला प्रपोज करणार आहे आणि यात माझी साथ कोण देणार आहे माहीत आहे? खुद्द शुभांकर सर. तो बोलतो आणि तिला ते सर्व ऐकून शॉक बसतो. तिला माहीत नव्हतं की ती त्याच्या घरचे आणि राधाची मॉम, जीजू त्याला व राधेला ऑलरेडी पसंत करतात. कळालं आता? बस एक काम कर, लगेच आपल्या सावत्र बहिणीला राधाला या सरप्राईजबद्दल सांगू नकोस. आपण उद्या सकाळी इथेच हॉस्पिटलला भेटू, सकाळी सात वाजता. तो जाता जाता बोलतो आणि स्वतःचं जर्किन घेऊन तो हॉस्पिटल बाहेर पडतो. ती मात्र अजून शॉकिंगमध्येच होती. अरे यार, कुठे राहिली ही राधा? सकाळी सहा वाजता निघायचं ठरलं होतं बाकीच्यांचं. स्नेहाच्या घरी राधाही येणार होती आणि त्या दोघींना पिकअप करून सर्व निघणार होते. पण सहाचे आता पावणे सात वाजत आले होते तरी राधाचा पत्ता नव्हता. ना तिचा कॉल लागत होता ना तिचा काही मेसेज.
बरं संदेश, आपण तिघं पुढे तरी जाऊ. स्नेहा, तुझी बॅग गाडीत टाक, मी तोपर्यंत प्रेमला मेसेज करतो, तो तिला घेऊन येईल. अनुराग जरा परेशान होत बोलतो. ओके. स्नेहा, आण तुझी बॅग. संदेश तिची बॅग घेऊन जायला लागतो, पण ती त्याला काही उचलत नव्हती. अगं ए म्हशे, तीन दिवसांचं कॅम्प आहे आपलं, तू काय कायमची नाही जाणार राहायला? तो ती बॅग महत् प्रयासाने उचलत म्हणतो. तुला झेपत नाही असं सांग ना, उगा माझ्यावर का तुझा रोब झाडतो? तुला नाही झेपत असं सांग ना, उगा माझ्यावर का तुझा रोब झाडतो? दे इकडं, मी ठेवते. ती त्याच्या हातून आपली बॅग घेत म्हणते. अरे स्नेहा, तो म्हणतोय ते खरं आहे. आपण फक्त तीन दिवस जातोय आणि तिथं कॅम्प आहे, ट्रिप पण नाही आपली, मग एवढं सामान? आता अनुरागही तिच्या त्या बॅगकडे पाहत हसत म्हणतो. आमच्या दोघांचं बघ, एक एक सॅक आहे. संदेश आपली सॅक दाखवत म्हणतो. हो ना, बंदर क्या जाने अंगूर का टेस्ट असं काय म्हणतात ते काही चुकीचं नाही. तुम्ही दोघं मुलं आहात आणि मुलांना काय लागतं, एक जीन्स आणि एक शर्ट. तुम्ही महिनाभर वापरणारे बंदर तुम्ही. आम्हा मुलींच्या फॅशनबद्दल काय माहीत असणार म्हणा. ती त्यांना टोला मारते. आम्ही आम्ही बंदर? आता संदेश चिडत बोलतो आणि तिच्या अंगावर धावून जाणार तसा अनुराग नेहमीप्रमाणे अडवतो. Guys, stop it now. आणि संदेश, स्नेहा म्हणते ते खरं आहे. आपल्याला मेकअपची गरज नाही, कारण आपण नॅचरल हँडसम आहोत आणि काळ्या बंदरियांना लागतोच ना रे मेकअप करायला. तो आता चिडवत बोलतो तसं संदेश त्याला हसून टाळी देतो. शी यार, ही राधा पण नेमकी कुठं राहिली काय माहीत. आता ती असते ना तर मग तिनेच सगळं सांगितलं असतं तुम्हाला कोण बंदर आणि कोण बंदरनिया आहे ते. ती चिड ती चिडचिड करत गाडीत जाऊन बसते. इकडे अनुरागला नोटिफिकेशन येतं. गाईज, प्रेम व मनवाही सात साडेसातला निघतील. आपण थोडं पुढे जाऊन वाट पाहूयात त्यांची. आणि हो, तो राधालाही घेऊन येतोय असं म्हणतोय मेसेजमध्ये. तो आलेला मेसेज वाचत म्हणतो. आता तर मग कल्लाच होणार. संदेश आणि स्नेहा सेम वाक्य बोलत म्हणतात आणि तिघंही मार्गस्थ होतात. मित्रांनो, या प्रेमच्या मनात नक्की आहे तरी काय? राधा कुठे गायब झाली आहे? मनवा फक्त प्यादा की तिचा स्वतःचा खेळ आहे? या सगळ्यांची उकल पुढील भागात. पाहत रहा, ऐकत रहा राधा. आवडला असेल भाग तर कथा शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केला. धन्यवाद.